Ambernath च्या आनंदनगर एमआयडीसीतील रसिनो फार्मा कंपनीला काल रात्रीच्या सुमारास भीषण आग लागली होती. या आगीत ही संपूर्ण कंपनी जळून खाक झाली आहे. रसिनो फार्मा कंपनीतील प्लांटमध्ये रात्री नऊ वाजताच्या सुमारास स्फोट झाला आणि त्यानंतर संपूर्ण कंपनी आगीच्या भक्षस्थानी सापडली. या आगीत बाहेरून कंपनीच्या नुकसानाचा फारसा अंदाज येत नसला तरी आतून मात्र कंपनीचं प्रचंड मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्याचं समोर आलं आहे.
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि Facebook वर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी सहा तीन आठ चार शून्य चार शून्य चार शून्य चार या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.